का तू तिकडून?
राम राम मंडळी,
अरे बाई,
आपण आज भेंडी तोडायचं काम करतोय. हे बघा आपली भेंडी मस्त क्वालिटी आलेली आहे भेंडीची पण. दाखव रे. हम्म, कवळी भेंडी चांगली, लांब लचक. पकड एक. हम्म, तोडा दुसरे आणखीन. आज पोरांच्या डब्यासाठी, पोराला माहिती आहे आपल्याला भेंडी आवडती, लगेच भेंडी घ्यायला आलेत पोरं आज. आपण जे बनवतोय ते क्वालिटीचाच माल, बिना औषधीचा.
पकड ओम तुझा. नाही का?
असं बिना औषधीचं खायला खूप नशीब लागतं आणि ते नशीब फक्त शेतकऱ्याचंच असतं, कारण त्यांना असं चांगला क्वालिटीचा माल खायला भेटतो.
इकडे ओम, ओम इकडे.
आपण सगळं ऑर्गॅनिक करायचा प्रयत्न करतोय थोडं थोडं. तर ही भेंडी पण आपण लावलेली आहे, जवळपास दोन गल्ल्यामध्ये ही भेंडी आपली. हे बघा भेंडी बघू शकतो तुम्ही, जिथं आपलं झाड नाही आहे त्या ठिकाणी आपण भेंडी लावलेली आहे. याच्यामध्ये आपण शेवगा पण लावलेला आहे, पण आता इथं शेवगा हे बघा, ही शेवग्याचं झाड आहे. ते भेंडीने थोडं दबणार आहे इथं, पण जिथं झाड नाही आहे त्या ठिकाणी शेवगा लागवड केलेली आहे. ती शेवगा पुढे आहे आपला. आणि जे आपलं आता हे आपण हे फक्त असं थोडे थोडे ट्रायल थोडे थोडे ट्रायल पिकं घेतलेले आहे. आपल्याला पुढच्या वर्षी भेंडी, कंटुरले, टमाटर, शेवगा या असं पूर्ण अर्धा अर्धा एकरमध्ये प्लॉट करायचे फ्रेश सेपरेट. हे बघा मित्रांनो, भेंडी काय जबरदस्त आहे, क्वालिटी भेंडी एकदम कवळी आणि ताजी आणि फ्रेश. हे बघा कशी भेंडी एकदम जबरदस्त. हे इकडच्या तोडून घ्या रे पहिले, इकडे या, लांब नका जाऊ, इकडे या पहिले जवळ. चला. हे आता आली चिल्लर पार्टी आमची, भेंड्या तोड्यास काम करू आली. यांना फक्त डब्याला भेंड्याच आवडतात, त्यामुळे यांना भेंडी आपण शेतात लावलेली आहे. त्यांना रोज जरी भेंडी दिली डब्याला तरी काहीच अडचण नाही शाळेत. चला ठेवा त्या तिकडं, सावली ठेवा, ठेवा सावलीमध्ये, घ्या तोडून इकडची पण. यांचा फेवरेट आयटम आहे भेंडी पोरांचा,
ओम तू तोड, ओम तू तोडू नको, तू फक्त हम्म.
त्यामुळं आपण घरीच लावली भेंडी.
दे.
व्यवस्थित तोडा आरामात, झाडं नका तोडू. शेपू पण फार आवडतो आमच्या पोरांना. तर हे बघा, आपण शेपू पण टाकलेला आहे, मस्त हिरवा हिरवा गार शेपू आणि बिना औषधीचा आहे बरं का, याला आपण औषध नाही मारत. एकदम शेपू कोणा कोणाला आवडतो रे?
मला मला मला.
तिघाला आवडतो? अरे वा. चला घ्या मग शेपूची भाजी खोडून, व्यवस्थित खोडा. तर मित्रांनो, तुम्ही अशीच थोडीफार शेतीमध्ये असं थोडंसं आपल्या घरच्या घरचं खाण्यापुरतं व्यवस्थित करा, चांगलं ऑर्गॅनिक पिकवा. काय नाही रासायनिकमध्ये, रासायनिक ना खूप आजार वाढलेत. हे आपलं पोरांपुरतं असं आपलं घर थोडं थोडं पिकवा, कारण पिकवायचं काम आपलं आहे. भाव द्यायचा नाही द्यायचा ते हरामखोर लोकांच्या ना हातात आहे. तर आपलं आपलं होत नाही, थोडं थोडं पिकवा चांगलं क्वालिटीचा माल घरचा घरच्यापुरता. तर चला मित्रांनो, धन्यवाद. आजच्या व्हिडिओत एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन येऊ पुन्हा. धन्यवाद. जय शिवराय.